पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून दोन दादांमध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. निधी वाटपावरून अजित पवार आणि चंद्रकांत पाटलांमध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. मीडियासमोर मौन बाळगा, मात्र कोर्टामध्ये जाण्याची तयारी ठेवा. चंद्रकांत पाटलांनी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांना या सूचना दिल्या. निधी मिळाला नाही तर कोर्टामध्ये जाण्याची तयारी ठेवा. भाजपच्या जिल्हा नियोजन समिती सदस्यांच्या बैठकीमध्ये चंद्रकांत पाटील यांनी या सूचना दिलेल्या आहेत.
जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून अजितदादा आणि चंद्रकांत दादा यांच्यातला संघर्ष काही कमी होताना दिसत नाहीये, कारण जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांनी काल चंद्रकांत दादांकडे अजित पवारांच्या विरोधात तक्रार केली होती. त्या संदर्भात चंद्रकांत दादांनी बैठक सुद्धा बोलावली होती आणि या बैठकीमध्ये या सर्व जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांचं म्हणणं दादांनी ऐकून घेतलं होतं आणि या सगळ्या जे काही भाजपचे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत यांचं एकच म्हणणं होतं, आम्हाला जो विकास निधी अपेक्षित होता तो मात्र मिळत नाही. अजितदादा हा स्वतःकडेच निधी ठेवून घेत आहे. त्यामुळे या संदर्भात तक्रार ही चंद्रकांत दादाकडे करण्यात आलेली आहे आणि चंद्रकांत दादांनी सुद्धा या सर्व सदस्यांना आश्वासित केलेलं आहे की मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजितदादांशी बोलेल आणि त्यानंतर या संदर्भात काय नेमका मार्ग काढता येईल हे सुद्धा बघणार आहे. मात्र जर कुठलाही तोडगा निघाला नाही तर कोर्टात जाण्याची तयारी ठेवा असा आदेश किंवा सूचना सुद्धा चंद्रकांत दादांनी या सदस्यांना दिलेल्या आहेत.